नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलं. तो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, जो सल्ला आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनला अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या सल्ल्याच्या अनुसार आपण सर्वांनी फेब्रुवारी महिन्यात आता शंभर टक्के करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केल्यानं आपल्या सर्वांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया तिथं अचूक आणि सविस्तर उत्तर. लक्षात ठेवा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे म्हणून आपल्याला विनंती की हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपण सर्वांनी फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र आजच्या कंडिशनला विचारायला लागला की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री जर आपण केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होऊ शकतो जास्तीत जास्त फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेऊयात की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने आपल्या सर्वांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो इथं जास्तीत जास्त फायदा. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे तो बाजारभाव सध्याच्या कंडिशनला पाच हजार रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. आता फेब्रुवारी महिन्यात आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री का करायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर असं आहे की फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आहे आणि यामुळेच आपण सर्वांनी फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री करायला पाहिजे. पण फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात जी तेजी येणार आहे ही तेजी का व किती येणार आहे हे प्रथम आपण समजून घेऊया.
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की यंदाच्या वर्षी देशात सोयाबीनचं उत्पादन हे पंच्याण्णव लाख टनांच्या आसपास स्थिरावले. तर याच्यामुळं काय झालंय की उत्पादन फार कमी आहे आणि त्यापैकी जवळपास छप्पन सत्तावन्न लाख टन सोयाबीन एकतीस जानेवारीपर्यंत मार्केटमध्ये या ठिकाणी शिरकाव करणार आहे. अशा परिस्थितीमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी आवक ही तीस ते चाळीस टक्क्यांना घटताना दिसत आहे. म्हणजे आता शक्यता काय वर्तवली जात आहे की सध्या आवक घटली पण फेब्रुवारी महिन्यात आवक ही तीस ते चाळीस टक्के घटणार आहे. आता फेब्रुवारी महिन्यात आवक घटणार आहे म्हटलं की मग मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप निर्माण होणार आहे हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी या ठिकाणी आणणार आहे. आता प्रचंड तेजी येणार म्हणजे भाव कुठं जाणार, तर या ठिकाणी जाणकारांच्या मते या तेजीत जो सोयाबीनचा भाव आहे तो साडेपाच हजाराला गवसणी घालणार आहे आणि अनुकूल परिस्थितीत तो छप्पन सत्तावन्न पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. मग फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री का करायची ते लक्षात ठेवा की आपल्याला अशा सहा हजाराची, साडेसहाची, सातची हरकत नाही, पण हा भाव कधी मिळेल, मिळेलच का नाही ही गॅरंटीनं कोणी सांगू शकते का? अजिबात नाही. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात पाच हजार पाचशेच्या आसपास भाव पोहोचला की तिथून पुढे थोडी थोडी सोयाबीनची विक्री प्रत्येक तेजीत करत गेला तर आपला फायदा होईल. उद्या भाव वाढला तर तुम्हाला वाटेल माझ्याकडे सोयाबीन शिल्लक आहे, हरकत नाही. भाव कमी झाला तर वाटेल बरं झालं मी त्या ठिकाणी तेजीत विकलं नाही तर आज माझं किती नुकसान झालं असतं. म्हणून एकदा सोयाबीन सगळं फेब्रुवारी महिन्यात विक्री करू नका, पण फेब्रुवारी महिन्यात मात्र सोयाबीनची विक्री ही शंभर टक्के सुरू करा, ज्याची सुरुवात पाच हजार पाचशेच्या दरावरून करा. त्यानंतर प्रत्येक तेजीत थोडा थोडा माल काढत गेला तर आपला होऊ शकतो इथं खूप खूप फायदा. म्हणून लक्षात घ्या, हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे की जास्त लोभ बाळगू नका आणि फेब्रुवारी महिन्यात आता शंभर टक्के सोयाबीनची विक्री ही सुरूच करा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीने राहताना दिसेल याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्वांचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.